youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
आम्ही मंडळी चार तास जवळजवळ senior P S P I Bhagat साहेब, आम्ही माझे सारे सहकारी बसलो होतो. याच्यामध्ये जी दुसरी पार्टी आहे त्यांच्यासोबतही बसलो. कंपनीचे जे मॅनेजर्स आहेत विशाल पाटील आणि बेलेकर यांच्यासोबतही बसलो. बऱ्याच पर्याय चर्चा केल्यानंतर ही निष्कर्षाप्रत काही आज आम्ही येऊ शकलो नाही. निश्चितपणानं चर्चेत काही पावलं आमची पुढलं पुढे पडलीत, पण मनाजोगता पर्याय काही निघत नाही. त्यामुळे आजचं हे उपोषण कंटिन्यू करण्याचा निर्णय ह्या मंडळींनी घेतला आहे. उद्या मी पुन्हा या विषयामध्ये लवकरच येऊन प्रयत्न करणार आहे. अपेक्षा आहे की उद्या त्याच्यात मार्ग निघेल.
साहेब इथे साहेब इथे दोन ग्रामस्थ जे भूमिपुत्र आहेत त्या दोघांमध्ये काहीतरी वाद चालला असं मीडियाला समजलंय. पण मला असं म्हणायचं आहे की
वादापेक्षा हा व्यवसाय हायकल कंपनीनं दिल्यानंतर एकत्र शेतकऱ्यांनी काही मंडळींना तो चालावा म्हणून दिलेला होता, पण नंतर ह्यांचा आणि त्यांचा आपापसामध्ये पटत नाही आणि आता ह्या मंडळींना स्वतंत्र व्यवसाय पाहिजे. ती मंडळी तर ऑलरेडी व्यवसाय करतायत अशी परिस्थिती आहे. कंपनीशी त्या संदर्भात आज चर्चा झाली बऱ्यापैकी. उद्या पुन्हा त्या विषयावर चर्चा करणार.
साहेब माझा एकच प्रश्न आहे, एक मिनिट हं, की इथे हे जे उपोषण करतायत आमरण उपोषण आपल्या नेतृत्वाखाली, या लोकांना मी विचारलं की यांनी परवानगी घेतलेली आहे रीतसर कलेक्टर ऑफिस, पोलीस डिपार्टमेंटची, परंतु त्याच वेळेला आम्ही जेव्हा पत्रकार इकडे फिरत होतो समोर पण काही प्रकल्पग्रस्त बसलेले आहेत निषेधाचे एकत्र, तर त्यांना अशा प्रकारची परमिशन मिळाले का?
आपला
आणि उद्या जर समजा दोन ग्रुपमध्ये काय कमी जास्त झालं तर ह्याला जबाबदार कोण राहणार आहे?
नाही, काही विषय होण्याचं कारण नाही आहे. ही मंडळी आपला हक्क मिळवण्यासाठी या ठिकाणी सनदशीर मार्गानं उपोषणाला बसलेली आहेत. त्यांच्या हातात धंदा आहे, त्यांना कुठेतरी अनसिक्युअर्ड आहे की आपला व्यवसाय जाईल आणि तिकडं जाईल, त्याच्यामुळं ते त्यांच्या धंद्याचं रक्षण करण्याच्या दृष्टीनं निषेधाला जमलेले आहेत. खरं जमायचं कारण नव्हतं, पण जमलेले आहेत. याच्यातून कुठं काय व्हायचं कारण नाही. हे ध्याना दोघांना समोर घेऊन आम्ही बसलो होतो, पण मार्ग काही निघालेला नाही. कंपनी व्यवस्थापनाशी आम्ही ट्राय पार्टी बोलतोय, मार्ग निघेल, कुठं काय व्हायचं कारण नाही आणि होऊ नये असाच आमचा प्रयत्न राहील.
पहिल्या दिवशी
त्यात जो विषय आहे तो दोनही ठिकाणी भूमिपुत्र आहेत. फक्त भूमिपुत्र म्हणून काम मिळालेलं आज ज्यांच्या हातात आहे ती मंडळी, दुसरे जे शेतकरी आहेत, सात कुटुंब आहेत, त्यांना त्यांचा न्याय्य हक्का देत नाही असं यांचं म्हणणं आहे. पण त्यांचं म्हणणं आम्ही धंदा डेव्हलप केलेला आहे वगैरे. या दोन्ही बाजूला थोडं थोडं सत्य, काही ठिकाणी थोडंसं जास्तीचं सत्य आहे. पण ह्याच्यात मार्ग काढण्याचाच प्रयत्न आमचा असणार आहे आणि मार्ग निघेल असं मला वाटतं.
सर, पाहायला गेलं तर या ठिकाणी दोन्ही शेतकरी एका बाजूला एक लढतायत, पण या ठिकाणी कंपनीचा फायदा होईल का का कशा कशाचा प्रकार काय?
नाही, कंपनीचा फायदा व्हायचा काही विषय नाही. कंपनीनं एकत्रित शेतकरी म्हणून ते काम दिलेलं होतं. शेतकऱ्यांनी त्याच्यातल्या काही मंडळींना ते काम चालू कर चालवून यांना काहीतरी ठराविक दर महिन्याला किंवा वर्षाला जी उचल असेल ती द्यायची असं एक अंडरस्टँडिंग होतं. पण नंतर हे व्यवसाय करत असताना आपल्याला आपला योग्य वाटा मिळत नाही असा समज ह्या मंडळींचा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तथ्यही दिसतंय. त्याच्यातून आमचं आम्हाला मिळू द्या, त्यांचं त्यांना मिळू द्या अशी ही भावना आहे. त्याच्यामुळे त्यांना देऊ नका किंवा शंभर टक्के आम्हालाच द्या ही भूमिका नाही आहे. तर आमची जमीन आहे त्या प्रमाणात आम्हाला द्या, त्यांच्या जमिनीच्या प्रमाणात त्यांना करू द्या ही भावना आहे. अर्थात कुठंतरी त्याच्यात मार्ग निघेल, आम्ही त्या दिशेनं प्रयत्नरत आहोत.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.